वाटण करायचं म्हटलं की लय जीवावरती येतं, पण चांगलं चुंगलंही खायचंय आणि लय राडा पण व्हायला नको. मग त्यावेळेस की नाही अशा पद्धतीनं भरलेली वांगी करून तरी बघा, लय भन्नाट आहे बघा ही रेसिपी. पोटात गेल्यानंतर नुसताच धिंगाणा. आणि जर तुमच्याकडे सोबतीला माऊलीचा स्पेशल कांदा लसूण मसाला असला तर मग काही विचारायलाच नको, शेवटच हो. तर इथं की नाही मी पावशेर गुडगुडीत वांगी अशी आडवी तिडवी कापून घेतली आहेत आणि पाण्याने खस्सा असा धुतली आहेत. आता त्या वांग्यात भरण्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरायचा, सोबतीला कोथिंबीर, हळद, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, अर्धी पळी तेल आणि माऊलीचा जो स्पेशल कांदा लसूण मसाला आहे की नाही तो घालायचा आणि खसा असा असं बघा कालवून घ्यायचं. आता त्या वांग्यात की नाही पाहिजे तेवढा मसाला भरा. आता फोडणीसाठी तेलात कांदा चांगला परतल्यानंतर जे भरलेली वांगी आहेत की नाही त्याला चांगलं चट्टाटा चटकं लागेपर्यंत भाजा. आता लागेल तेवढं पाणी घालायचं आणि स्लो गॅसवरती वांगं गीर होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. आता ऊन ऊन भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर द्या दणका आणि लावा हजेरी माऊली मसाले यांना.